या बसवाल्याची हवा बघा, विमल घ्यायला थांबलाय रोड ब्लॉक करून आहे जवळ. कंडक्टर गेला आता घेऊन, आता बस काढणार पुढं जवळ आहे जवळ, मागं ट्रॅफिक फुल जाम. तर जय शंभो मित्रांनो, मी आकाश लोंढे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकतोय. आज रविवार आहे, आज गाडी सर्व्हिसिंग आणि सोबत सोबत पार्टी. चला तर मग निघूया खूप दिवसानंतर. माझी पोरगी ते आता माग लागणार आहे. बाय. हा, बाय. मित्रांनो, आता आलो आपण लक्ष्मी चौकात. आई जवळ रोडवर नाही आता आता एक लय दुःखद खबर भेटली राव. वाईन शॉपच बंद आहे आणि काय घंटा पार्टी करतात. आणि बिना दारूची पार्टी म्हणजे कल्पना सुद्धा करू शकत नाही. त्याच्यामुळे आज फक्त गाडीचा आहे, गाडीची सर्व्हिसिंगच करायला लागेल. जाऊ दे आता, काय व्हिडिओ बनवायचा ठरवला होता म्हणल्यावर बनवू काय ना काय. आज रविवार आहे तर रोड कसले मोकळे येत आहे, तर ट्रॅफिकने फार जाम करून टाकले. आता हे ट्रॅफिक होतंय हायवेला, अशा मध्ये गाड्या बंद पडल्या की अख्खा विषयच होऊन जातोय. आता या गाडीमुळे सगळ्या लोकांना ताप झालाय. बंद पडली रस्त्याला, रोजच असं होतं. आता एक दिवस जात नाही बँगलोर हायवे जाम होत नाही. याचं काहीतरी केलं पाहिजे. काय करणार गाडी बंद पडल्यावर.
आपण आता आलोय चांदणी चौकात. चांदणी चौक माहिती ना, सारखा येतो इंस्टाग्रामला ड्रोन शॉट. इंस्टाग्रामला भारी दिसतो हा चौक, पण नाही घातली. जेव्हा आपण ह्याच्यातून जात असतो तेव्हा असं काय वाटत नाही, एवढ्या भारी जागेतनं चाललोय. त्या अशा बस बीस थांबतात ना, त्यामुळे लय ट्रॅफिक होतं इथं. त्याच्यामुळं लाईन लागते सकाळ सकाळ इथं. संध्याकाळी इथं काही सांगता सोय नाही.
सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग?
मित्रांनो, इथं असे ठिगळं मारून ठेवल्यात रोडवर मध्ये बरं का. हे बघा, जोरात जर आले ना, डायरेक्ट गाडी उडते. असं करण्यापेक्षा काय ते रोडचा फायदाच काय नाही ना. आपण एक हायवे चांगला म्हणून गाडी जोरात घेऊन येतो आहे जवळ आणि मध्येच असे हे लागतात ठिगळं ठिगळं मारून ठेवलेले. त्याच्याने लय त्रास होतो, गाडीच्या पाटे बिटे तुटतात डायरेक्ट. फायनली मित्रांनो, पोचलो आता गॅरेजला. पार्टीचा प्लॅन तर काही कॅन्सलच झाला आहे जो. आता दिवसभर बोर होत बसायला लागेल. प्लॅन असा होता की गाडी इथं लावायची, काम करून घ्यायचं आणि वरती जाऊन मस्त फार्म हाऊसवर पार्टी करायची होती. पण आता लपडं झालं, जाऊ दे. सर्व्हिसिंग करतो आणि दिवसभर बोर होत बसतो आता इथं. बघू आता. तर फायनली मित्रांनो, घेतली आपली गाडी. 12 वाजता आलो होतो मी, आता वाजलेत 4:15. आता इथून पुढं 2 तास गाडीचं काम व्हायला. बोर झालो. काय आहे ते काम आहे आपलं, ते करायलाच लागतं ना बाई.
रुकता नहीं.
तुमको आदत हो गया रहेगा नीचे बैठ के काम करने का.
वाह, अरे शेट.
अरे देखना.
अकेले में निकलने में नहीं आता, तो अकेला निकला है.
छोटी एक बड़ी है, उसको कौन सी भी आती.
दो नंबर है, क्या होता है?
और ये जो है क्या, इसको बड़ी से आती.
हे बघा मित्रांनो, जुनी फार वास मारत होते आयजो. फार एंडिंगला आली होती गाडी, गिअरच पडत नव्हते. अभी मस्त चलेगा ना गाड़ी? एकदम टकाटक. अरे, बहुत परेशान हो गया था यार, पहले ही डालना चाहिए था, लेकिन टाइम नहीं मिल रहा था.
दिन भर में कितना गाड़ी होता है?
25 गाड़ी होता है, 25.
कितना?
हाँ.
कितना?
25-30 गाड़ी होता है दिन भर में.
फिर तो फट
बहुत काम है अपने पास, बहुत. फट नहीं जाता, फाड़ देते हम कस्टमर का.
पूरा जबान डाल दो.
आता क्लच प्लेटचं काम झालंय मित्रांनो, आता सर्व्हिसिंग राहिली फक्त. चला तर मित्रांनो, झालंय आपल्या गाडीचं काम. आता गेले माझे 5-6 तास. आता संध्याकाळ झाली डायरेक्ट. आता घरी जायचं, जेवायचं आणि झोपायचं डायरेक्ट. <laughs> पार्टी गेली आणि सगळंच गेलं. चला, जातो आता. बघा मित्रांनो, पोलिसांचं कसं काम चालू आहे. हे आहेत म्हणून रोड मोकळे जातात बरं का, पण खरं आहे. आता आहे का ते लोक लय घाण गाडी चालवतात, नुसतं मध्ये घुसायचं, मध्ये घुसायचं. आणि यांच्या शिट्ट्या फुकू फुकू तोंड दुखत असते ना संध्याकाळी.
मोदी हो या कोई भी हो. क्या नाम है? मेरा नाम है रियाज अहमद. हम गोल में केमिस्ट्री पढ़ाते हैं. अभी हम पैदल जा रहे हैं बुद्धा कॉलोनी क्लास में. आपको नहीं पता था कि ये रोड बंद होता है तो क्या हुआ? आदमी तो क्लास लेगा ना, हम क्लास तो नहीं ना छोड़ सकते हैं.